तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आशा करतो की मित्रांनो सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता हे 2 एकरचा नवीन प्लॉट चालू केलेला आहे आणि सकाळपासून जवळपास 30 ते 40 मोळ्या आम्ही तोडलेल्या आहेत. आता जेवण ते करून आलो नेहऱ्या वगैरे. हे काही जण अजून टोळीवरच आहेत, यायलेत कोणी मोबाईल वगैरे चार्जिंगला ते लावून यायलेत. आणि ह्या इकडं अजून हे गाव आहे आणि इथं आता बेणं काढून ठेवलंय लावण्यासाठी. ते बेणं पण आता इथं लावणार आहेत. हे इकडं बाया बेणं वगैरे ते काढीत आहेत. रान खूप ओलं आहे आजचं. हे सकाळपासून मोळ्या अशा तोडलेल्या आहेत. ऊस लय पडलेला आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये ऊस हे पडलेला आहे. आणि हे साईडला घास वगैरे आहे हिरवागार. झालं इथं आता हे एवढंच फड आहे 2 एकरचा. एवढा फड झाला की पुन्हा 6 एकरचा मोठा प्लॉट आहे. ते जरा इथून जवळपास अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. त्यानंतर आम्हाला ह्या गावातून टोळी घेऊन तिकडल्या फडामध्ये न्यायची टोळी, कारण तिकडं जवळ होतं ऊस तोडण्यासाठी ते. आणि हे गाव खूपच छोटं आहे. ह्या गावामध्ये असं साधं दुकान पण नाही, एकच दुकान आहे पत्र्याचा असा शेड ठोकलेला आहे, त्याच्यामध्ये काय वस्तू भेटते तर काही भेटत पण नाहीत. आणि पाणी तर सांगूच नका, ह्या गावामध्ये सगळं पाणी असं खरट, पाण्याला चवच नाही. आम्ही पार 1 किलोमीटरवरून 2-2 घागरी पिण्यासाठी घेऊन येतो. तर <clears throat> अशा प्रकारे हे ऊस आहे. आणि 8005च ह्या गावात सगळ्यात जास्त ऊसाची जात 8005, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा नाही. असली तर एखादी जात 8605ची. तोडायचं नाही का आता?
बोलायला लागतंय कामामध्ये म्हणजे काय
आमचं झालंय बंद.
कामामध्ये बोलावंच लागतंय.
एक वायर असेल की माल हे आता.
चला चला.
हे तेच म्हणायला लागलो ना मग.
कोणता?
हे हे हा दोन 10 टायर भरते नाही का नाही?
एक वायर होऊन दोन फरक पडतो.
पडू द्या पडू द्या. जळकी लागली काय तुम्हाला?
मला
असं ढेकर दिले करला म्हणून.
अहो, एक वायरच्या वरी माहित माणसं वा.
हां, उठलं तर उठावच वाटतंय. ते बेन जिथपर्यंत तुडीत नेले का ना ना तिथं चार काकरे अशा उभ्या दिसायल्यात बा जरा, नाही तर बाकीचा सगळा ऊस पडलेला दिसायला.
ते पल्ल्याला काय?
इकडे सगळा ऊस झोपला आहे पूर्ण. आता 2 वाजून 5 मिनटं झालेली आहेत आणि आता जेवायला आम्ही सुटलाव. पाहू शकता इकडं ह्या रानामध्ये ऊस लावायला चालू आहे. अशा प्रकारे बेन आतरलंय. आता ह्याच्यात पाणी सोडून हे बेन पायानं दाबायचं. गाडी आली या 2 वाजता. काल गाडीला उशीर झाला होता, आज लवकरच आली आहे. हे ऊस आहे हो का, इकडं जरा उभा दिसायला पण पुढीलही ऊस पडलाय. हे यंदा ऊसाची खूप लागवड चालू आहे इकडल्या भागात. हे पाहू शकता इथं बेन आहे चालू. हे एवढ्या कडीच्या 4 काकड्या बेण्याला काढल्यात. हे असं पाचट ते त्याचं काढून टाकलंय. आता जेवण ते करून लवकरात लवकर गाडी भरून द्यायची या. हे पूर्ण बेन आहे हो का, त्या बाया काढायला बेन. गाडी आता आली आहे. लोक टोळीवर गेलेत आता जेवण ते करण्यासाठी. मी तुम्हाला दाखवतो आज तोडलेला माल सकाळपासून. हे इकडे पाहू शकता किती माल तोडला इथे. हा तिथपर्यंत तोडलंय आता.
तर जाऊन जेवण ते करायचे आणि लगेच गाडी भरून द्यायची. आत्ता म्हणजे 2:30-3ला बी गाडी जर लावली तर 6-7 वाजतात गाडी भरायला. तर हे लेबर हे सगळे टोळीवर आलेत. चला करतो जेवण देतो भरून आता. दुपारचे 3 वाजलेत, गाडी लावायची आता. गाडी रिवर्स घ्यायला चालू आहे फडामध्ये. अजून काही जण जेवण ते करायचे राहिलेत, जेवण वगैरे करायला लागलेत काही जण. बाया पाणी ते भरायल्यात आणि राहिलेले इकडे गाडी ते लावायला लागलेत. पाहू शकता आता गाडी लावली, डांब ते लावायला आता सुरुवात झालेली आहे. आम्हाला शिड्या वगैरे नेऊन लावायच्यात. आणि आता 3 वाजता गाडी भरायला लावली तर ह्याला कमीत कमी टायमिंग अजून 3 तासामध्ये गाडी भरून निघायला पाहिजे. आता माणसाच्या चालण्यावर आहे, बघूत किती वेळात गाडी भरून निघते ते. 6 वाजेपर्यंत गाडी ही भरून फडाच्या बाहेर निघायला पाहिजे. आता 5:15 वाजलेत आणि आता गाडी भरणं झाली आहे. पाहू शकता डांब हात हातभर उघडी आहेत, कारण आज फड संपला होता म्हणून कमी भरली गाडी. माझ्या अंदाजे 18-19 टन येईल.
मोकळं रान असल्यामुळं गाडी जरा पुढे जायला हे व्हायली आणि रान ओलं आहे. 17-18 टनालाच अशी करायली म्हणल्यावर 20-25 टन भरल्यावर तर अवघड काम आहे.
सरळ जाऊ दे मग त्याला. क्लच प्लेट घालते, क्लच प्लेट घालते.
त्याला नाही तर.
असा ड्रायव्हर पाहिजे बा, आईला काय ट्रॅक्टरची गरज आहे? मागं दाबायची काय गरज आहे गाडीची? मागं दाबायला लावली का काय रस्त्याला? मागं दाबली असती तर गाडीच निघत नव्हती.
तर मित्रांनो, गाडी जर निघाली नसती तर आता ट्रॅक्टर बोलिलं होतं, पण गाडी आता ड्रायव्हरनं काढली या. ट्रॅक्टरची काही गरज पडली नाही. शेतकऱ्याची पण तेवढीच बेजारी वाचली आणि आमची पण. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि एक कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.